भेटण्यासाठी ओळखीच्या महिलेच्या घरी अल्पवयीन मुलगी व तिचा प्रियकर एकत्रित आले. दोघांनी गप्पा मारल्या. मित्रांकरवी हॉटेलातून मागवलेली बिर्याणीही खाल्ली आणि त्यानंतर दोघांनीही एकाच दोरीने गळफास घेतला. राहुल गजानन सावसागडे, वयवर्ष 20, राहणार शिवाजी चौकाजवळ आरमोरी असे मयताचे नाव आहे. तो ट्रॅक्टरवर मजुरी काम करायचा. त्याचे शहरातीलच एका अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध होते. बर्डी परिसरातील एका महिलेच्या घरी दुपारी 3 वाजता ते भेटण्यासाठी एकत्रित आले. गप्पा मारल्यानंतर 4:30 वाजता राहुलने मित्रांकरवी हॉटेलमधून बिर्याणी मागवली. दोघांनी बिर्याणी खाल्ल्यानंतर दोघांनीही त्याच खोलीत स्लॅबच्या लोखंडी हुकला नायलॉनची दोरी बांधून गळफास घेतला. यात राहुल सावसागडे याचा मृत्यू झाला तर प्रेयसी बचावली आहे. दरम्यान तिला तातडीने ब्रह्मपुरी येथे हलवण्यात आले असून सध्या उपचार सुरू आहेत. राहुलचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून या घटनेमागील कारण शोधण्यात पोलिसांना अद्याप यश.